मनस्वी पिंपरेला महाराष्ट्र खेल पुरस्काराने सन्मानित. मारेगाव तालुक्याचा गौरव, 6 वर्षांची मनस्वी पिंपरे अनेक पुरस्काराने सन्मानित. मारेगाव तालुक्यातील मुळगावची बोटोणी येथील मनस्वी विशाल पिंपरे या युवा स्केटरला पुणे येथे नुकत्याच पार पडलेल्या रॉक ऑन व्हील स्केटिंग अकॅडमीच्या वार्षिक पुरस्कार वितरण सोहळ्यात महाराष्ट्र खेल पुरस्कार 2023 प्रदान करण्यात आलाय. 2023मध्ये मनस्वीने गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड प्रस्थापित केला होता. तसेच चेन्नई येथे झालेल्या 61व्या राष्ट्रीय स्केटिंग स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्यासाठी कांस्य पदक जिंकले होते. तिच्या या उत्कृष्ट कामगिरीबद्दल महाराष्ट्र खेल पुरस्कार समितीने तिला हा प्रतिष्ठित पुरस्कार प्रदान करून गौरवले आहे. मनस्वीने आतापर्यंत 78 विविध स्केटिंग स्पर्धेमधून 87 सुवर्ण, 11 रजत आणि 10 कांस्य पदक मिळवली आहेत. तिने 27 बुक्स ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड आणि 15 विविध पुरस्कारही आपल्या नावावर केले आहेत. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून विधान परिषद आमदार योगेश टिळेकर आणि प्रमुख अतिथी म्हणून माजी नगरसेविका रंजनाताई टिळेकर उपस्थित होते. मनस्वीला Best Player of the Year 2023 या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आले. मनस्वी सध्या रॉकविल स्केटिंग अकॅडमी या ठिकाणी प्रशिक्षक विजय मलजी सर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षण घेत असून मारुती बधे मेमोरियल स्कूल, कोंढवा बुद्रुक या ठिकाणी शिकत आहे. तिच्या या उल्लेखनीय यशावर सर्वत्र कौतुक होत आहे.
नमस्कार, मी विशाल विठ्ठलराव पिंपरे. माझी मुलगी मनस्वी विशाल पिंपरे. माझं मूळ गाव चिंचोनी बोटोनी, तालुका मारेगाव इथे आहे. मी सध्या कोंढवा बुद्रुक, पुणे येथे राहतो. तिने मागील वर्षी स्केटिंगमधून 16.5 सेंटीमीटर म्हणजेच उभ्या मोबाईल एवढ्या उंचीच्या खालून जाऊन गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केले होते आणि गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केल्यानंतर जगातील सर्वात लहान गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड होण्याचा मान आपल्या भारत देशाला मनस्वीच्या रूपाने मिळाला. त्यासोबतच तिने 61व्या राष्ट्रीय स्केटिंग स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्यासाठी कांस्य पदक पटकावले. त्यासोबतच 12 किलोमीटर बेटी बचाव बेटी पढाव करता स्केटिंग केलेले आहे. ती सध्या rock on wheel skating academy, Pune येथे विजय मलजी सर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षण घेत असून तिने आत्तापर्यंत 87 गोल्ड मेडल मिळवले आहे. या सर्व अष्टपैलू कामगिरीकरता मनस्वीला मागील वर्षी महाराष्ट्र खेल पुरस्कार 2023 हा देण्यात आला. तो काल पुणे येथील वार्षिक पारितोषिक वितरण समारंभात तो प्रदान करण्यात आला. या सगळ्यामागे तिचे प्रशिक्षक विजय मलजी सर आणि तिचा स्वतःचा हा खूप मोठा वाटा आहे. ती सध्या मारुती बदे मेमोरियल स्कूल येथे शिकत आहे. धन्यवाद.
नाव मनस्वी विशाल पिंपरे आणि मी स्केटिंग शिकते. माझं स्केटिंगचं नाव आहे रॉक अन व्हील स्केटिंग आणि मी फर्स्ट स्टँडर्डमध्ये आहे आणि माझ्या सरांचं नाव विजय मलजी सर आहे आणि मला हिंदरत्न खेल पुरस्कार मिळाला आहे.
कट कर.